बाळंतीण संगीता खरात मृत्यू प्रकरणी वाशी इथं श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलंय. मृत्यूला जबाबदार व्यक्तींवर गुन्हा दाखल करा, खरात कुटुंबियांनी मागणी केलेली आहे. बाळंतीण संगीता खरात हिच्या मृत्यूनंतर कुटुंबीय आक्रमक झालेले आहेत. खरात कुटुंबियांकडून संगीता खरातला न्याय मिळावा या मागणीसाठी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संगीता खरातच्या मृत्यूला जबाबदार व्यक्तींवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
डिलिव्हरी झाली, तिला बाळ असं गोडसं असं बाळ झालं, त्या तिला मुलगी झाली. या खुशीने तिची आई सुद्धा एकदम खुश होती आणि तिला त्या माऊलीने परत तिला चाय चाय बिस्किट मागितले, चाय बिस्किट खायला दिलं. त्याच्यानंतर तिच्या अंगातलं जे रक्त जात होतं त्याच्याकडे तिथली डॉक्टर जे होते त्या डॉक्टरने दुर्लक्ष केलं की ते अंगावर रक्त जाणार तिथे बघितलं ना, असं करता करता तिचं संपूर्ण रक्त हे तिच्या अंगातून निघून गेलेलं आणि त्याच्यामुळे तिचे ते ब्रेन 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 हा डाय खराब होत चालला किंवा त्याचं संतुलन बिघडत चाललं. अशा पद्धतीमध्ये ती मुलगी बेहोशच्या स्थितीमध्ये ते निर्माण ती झालेली आहे.
तोपर्यंत मग बाळाचा आवाज आल्यानंतर आम्ही म्हणलं झालं नॉर्मल डिलिव्हरी. त्यानंतर आम्ही खुश झालो. मग अर्धा अडीच घंट्यानंतर पोरगीला माझ्या बाहेर काढलं. मग जे आजूबाजूवाले ते बसले होते ना आतमध्ये, त्या आजूबाजूवाल्याने काय सांगितलं, पोरगी आम तुमच्या पोरगीला त्या लोकांनी लय त्रास दिला या आणि लय त्रास दिला. ते जे डॉक्टर जे होते का नाही त्या डॉक्टरने काय म्हण, तुमच्या पोरीनं आम्हाला लय त्रास दिलाय अशी बोलली ते डॉक्टर. लय त्रास दिला म्हणजे लय त्रास दिला, आता तुमची पोरगी रिकामी झाल्या, तुमच्या पोरगीला घेऊन जा अशी बोलली ते डॉक्टर.
कारण की ज्या पद्धतीने डॉक्टरचं वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत आणि तिथला असलेला जो माहोल हा एकदम विचित्र आहे. म्हणजे की त्यांना असं वाटतं की आज ही जी पोरगी जी आलेली आहे तिथे झोपडपट्टीमधली, जाऊ दे ना आता काय गेली ते गेली, राहिली तर राहिली, काय घेणं देणं नाही. पण त्या पोरीला त्यांनी हात लावलेला आहे. हिच्या पाठीमागे जे जे म्हणजे माझ्याकडचं जे कुटुंब आहे एज्युकेटेड आहे, पूर्ण चांगल्या पोस्टवर, चांगल्या लेवलचे आहे, त्यांना कसं रस्त्यावर आणायचं आणि त्यांच्या कशी वाट लावायची हे आम्ही आमच्या पद्धतीने करणारच आहोत.
त्यामुळे बाळंतीण संगीता मृत्यू प्रकरणी आता या ठिकाणी श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशी इथे या सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी मेणबत्ती पेटवून संगीता यांना श्रद्धांजली देखील वाहिली. मात्र मृत्यूला जबाबदार असलेल्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करा अशी मागणी खरात कुटुंबियांनी केली आहे.